ही एकनाथ शिंदेकडे जी शिवसेना आहे, राज ठाकरे त्याचे सर्व प्रमुख झाले, म्हणजे ते पद जे आहे सर्वोच्च प्रमुख पद आहे, त्या पदावरती राज ठाकरे बसले तर आश्चर्य मानू नये. एक दृष्टीने असणारं नरेंद्र मोदी यांनी बीजेपी, नरेंद्र मोदी आणि बीजेपी यांनी दोन्ही भावांमध्ये एक रेस लावलेली आहे आणि ती म्हणजे लॉयल्टीची रेस लावलेली आहे. मोदींचं वक्तव्य की मी गरज पडली तर उद्धवना सर्वतोपरीने मदत करीन आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरेला असताना मजबूर करणं की प्रचाराला येणं, या ज्या दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टींमध्ये दोन्ही भावांमध्ये आपल्याकडे अधिक लॉयल्टी कोणाची, भारतीय जनता पक्ष आणि मोदींकडे, याची चुरस लावलेली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्णपणे निश्चित आहोत आणि एकंदरीत तसं दिसते अशी परिस्थिती आहे.
निवडणूक आयोग.